ह्या यशाच्या शिखरावर मी असताना एका बाजूला सोशल मीडियावर माझी माझी मतं मांडत होतो आसपासच्या घडणाऱ्या घटनांवर, आणि ते माझी अस्वस्थता होती माणूस म्हणून, कलाकार म्हणून एका बाजूला प्रगती चालली होती, माणूस म्हणून मी स्वतःला घडवत होतो, व्यक्त होत होतो. आणि व्यक्त होता होता अचानक एक दिवस मी प्रचंड ट्रोल झालो. आता ते काय त्यातले डिटेल्स तुम्हाला सांगत बसत नाही. आणि अचानक मला सिरियलमधून काढून टाकलं. त्यावेळी बऱ्याच जणांना वाटलं की हा संपला, आता याला कोण काम देणार, आणि इंडस्ट्री फार छोटी आहे आणि बऱ्याच जणांना वाटतं की गोड बोलूनच कामं मिळतात, स्पष्ट वक्तेपणानं कामं मिळतच नाही. पण मी हे प्रूव्ह करायचं ठरवलं, स्वतःला प्रूव्ह करायचं ठरवलं की मी जर माणूस म्हणून मी खरा असेल, मी जर प्रामाणिक असेल, मी स्वतःला सोलून काढायचं ठरवलं की मी कुठं चुकलोय का हे मी तपासून बघितलं तर मी कुठंच चुकलो नव्हतो. संतोष साक्षीदार आहे, माझ्या कॉल टाईमला मी वेळेवर हजर होणे, माझं काम चोख करणे आणि माझ्या माझ्या एका बाजूला कोपऱ्यात जाऊन बसणे, कुठल्याही पार्टीत न जाणे, काही नाही, आपलं आपलं काम आणि आपण. मग मला काढून का टाकलं? मी तपासून बघितलं की नाही, मी खरा आहे, मी प्रामाणिक आहे, माझं सगळं, मी कधी पैसे वाढवून मागितलेत का, मी कुणाशी उर्मटपणे बोललोय का, तर नाही, माझं माझं काम आणि मी. आणि हा साक्षीदार आहे, म्हणजे माझं काम आणि मी. मला एखादा सीन आला की काल रात्रीपासून माझ्या डोक्यात तो सीनच असायचा की मी इथं काय करेन, यात आणखीन काय काय देईन, तर माझ्या डोक्यात दुसरं काही नसायचं. कदाचित माझी लोकप्रियता खूप खुपली असावी कदाचित, आणि कलाकार हा जेलस असतो, कलाकारांना जेलस असावंच, त्याच्या प्रगतीसाठी फार महत्वाचं असतं. पण ती जेलसी इथपर्यंत येईल असं मला वाटलं नाही की माझं काम काढून घेतील. आणि ते मग बरंच काय काय झालं.